असतात त्या घरात आनंदाचा वर्षाव सदा दिवाळीच समजावी, वैकुंठाचीच प्राप्ती. लक्ष्मीनारायणाचा जोडा आई वडील, लक्ष्मीनारायणाचा जोडा पती पत्नी, पण सर्व सदस्यांमध्ये, सर्व घटकामध्ये आई वडिलांविषयी, वयोवृद्धांविषयी, साधू संत महात्म्यांविषयी, अतिथी धर्माविषयी अतिशय प्रेमाने, आदराने, आदरातिथ्य स्वतः आनंदित पाहिजे. आई वडील आनंदित ठेवता आली पाहिजे. आई साधू संतांचा, ऋषीमुनींचा अतिथी यज्ञ, पंचमहायज्ञ का करायचे? स्वानंदम सदनम सुता ससुध्या कांता मृदू भाषण इच्छा पूर्ण तरण स्वयोषितरती आज्ञा पराशिव का आतिथ्यम शिव पूजनम प्रतिदिनम मिष्टान्नम पानन ग्रहे साधो संग उपासतेच्या मुपा सततम धन्य ग्रस्ताश्रम. ग्रस्ताश्रम चारी आश्रमात श्रेष्ठ आहे. धन्यता ग्रस्ताश्रमाला का धर्मशास्त्राने दिलेले? तर ब्रह्मचारी सुद्धा, वानप्रस्थी सुद्धा आणि संन्यास आश्रमी सुद्धा ग्रस्त आश्रमांकडे भोजनासाठी येत असतात. भिक्षा ग्रहण करण्यासाठी ग्रस्त आश्रमांकडेच येत असतात. अतिथी धर्माचं पालन ग्रस्ताश्रमच करू शकतो. ग्रस्त आश्रमांचं आद्य कर्तव्य असतं. म्हणून पतीपत्नीने, आई वडिलांनी, परिवारांनी, घरातील सर्व सदस्यांनी आनंदी असलं पाहिजे, गोड बोललं पाहिजे, अतिथी धर्माचा आदरातिथ्य केलं पाहिजे, नैतिक नीती धर्माचं अधिष्ठान असलं पाहिजे, सात्विक आहार, सात्विक विहार, सात्विक संगती, आचार विचार, उच्चार, उच्चारावर महत्व आहे. अन्न हे पवित्र खाल्लं पाहिजे, पवित्र अन्नाचं ग्रहण केलं पाहिजे. अन्न पूर्ण ब्रह्म आहे. पवित्र अन्नपूर्णा देवी प्रसन्न असली पाहिजे, पवित्र अन्न खाल्लं पाहिजे, पवित्र मन असलं पाहिजे, पवित्र बुद्धी असली पाहिजे, पवित्र अंतःकरण असलं पाहिजे. अतिथी धर्माचं पालन ग्रस्ताश्रमीच करू शकतो. सर्व आश्रमाचं फाउंडेशन म्हणजे ग्रस्त आश्रम आहे. सततम धन्यो ग्रस्ताश्रम. ग्रस्त आश्रम सर्व आश्रमात श्रेष्ठ सांगितलेलं आहे. धर्मशास्त्र सांगतं, वेदशास्त्र सांगतं. आपल्या आश्रमाला अनुकूल आपलं कर्तव्याला न विसरता, कर्तव्य न चुकविता ग्रस्त आश्रमाचं अतिथी धर्माचं पालन सर्वांनी केलं पाहिजे. अतिथी धर्म भगवंताची पूजा आहे. अतिथीचा मान सन्मान भगवंताची पूजा आहे. गोमाता, देव, ब्राह्मण, गुरु, संन्यासी, देवधर्म पूजा, उपासना, कर्म, कुलधर्म, कुलाचार केले पाहिजेत. नवरात्रोत्सव केला पाहिजे. आनंदाची दिवाळी होण्यासाठी आपण स्वतः आनंदी असलं पाहिजे. पहिलं अ, बाराखडीचं पहिलं अक्षर अ म्हणजे अ म्हणजे अविनाशी पद, अ म्हणजे ओंकार साडेतीन मात्रा. ओंकार पहिलं ओंकाराचं पहिलं अक्षर अ आहे. आकार तो ब्रह्म, आकार अ, अ अक्षर बाराखडीमध्ये येत असतं. पहिलं अक्षर अ, अ म्हणजे आत्मा, अ म्हणजे आई. पहिलं अक्षर अ अविनाशी पद, अविनाशी ब्रह्म. अहंकार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत अविनाशी पदाची, अविनाशी ब्रह्माची प्राप्ती होणार नाही. ब्रह्म अक्षर ब्रह्म, अक्षर ब्रह्म आहे म्हणून अक्षर उच्चार जपून केला पाहिजे, शब्द जपून वापरले पाहिजेत, शब्दांचा उच्चार विचारपूर्वक केला पाहिजे, वाणी विचारपूर्वक बोलली पाहिजे. वाणीतून मुख, मुख म्हणजे आपली वाणी ब्रह्म आहे, मग उच्चार शुद्ध पवित्र असले पाहिजेत. वेदवाणी महत्वाची आहेत. आपल्या मुखातून वाणीतून सुविचार, सद्विचार, सद्वर्तन, चांगले विचार, चांगला उच्चार वाणीचा असला पाहिजे. वाणी अन्नावर अवलंबून असते. जस जसं अन्न तशी वाणी, जस जसं पाणी तसं मन. अन्न पाणी पवित्र ग्रहण केले पाहिजेत, पवित्र भोजन केले पाहिजेत. देणं तर अधमाची अन्न खादलिया के जे वमना तैसी ओकविली वासना इंद्रियविषयी. दुष्टाचं अन्न खाऊ नये, दुष्टाच्या संगतीत राहू नये. दुष्टान्नाने बुद्धी अशुद्ध बनल्याशिवाय राहणार नाही, अशुद्ध मन बनल्याशिवाय राहणार नाही, क्रोधी मन बनल्याशिवाय राहणार नाही, दुराचारचं आचरण झाल्याशिवाय राहणार नाही. तमोगुणी अन्न खाऊ नये, दुष्टाचं अन्न ग्रहण करू नये, दुष्टबुद्धी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, दुर्व्यवहार निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, सद्वासना दुर्विचार येणार नाही. सद्वासना निर्माण होण्यासाठी पवित्र अन्नाचं भोजन केलं पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. ब्रह्माला अर्पण करून स्वकष्टार्जित, स्वनिर्मित, स्वकष्टार्जित, स्वतःच्या कष्टाने परिश्रमाने मिळवलेलं स्वकष्टार्जित अन्नावर उपजीविका केली पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. परब्रह्माची प्राप्ती ब्रह्मार्पण अन्न करून, अतिथी धर्माला अन्नदान करून, देव ब्राह्मण गुरु संन्यासी देवाला नैवेद्य, कुलधर्म कुलाचार सांभाळून, नीतिधर्माचं अधिष्ठान सांभाळून, भगवंताच्या अधिष्ठानामध्येच व्यवहार करून नीतिधर्माने स्वकष्टार्जित घाम गाळून मिळवलेले परिश्रम केलेले अन्न, स्वतःच्या कष्टाने मिळवलेले अन्न भगवंताला ब्रह्मार्पण करून देवयज्ञ, ऋषीयज्ञ, भूतयज्ञ, मनुष्ययज्ञ, अतिथीयज्ञ, देवयज्ञ, पंचमहायज्ञ करून अग्निहोत्र करून आपण ब्रह्माला अर्पण नैवेद्य अर्पण करून ब्रह्मार्पण बुद्धीने भगवंताचं नाम स्मरण करून आपण शुद्ध अन्न घेतलं पाहिजे. शुद्ध बुद्धी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, मन पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही, अंतःकरण पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह अ म्हणजे अविनाशी ब्रह्म, अ म्हणजे ओंकार, अ म्हणजे आनंद. अ ला पै बारा खडीचं पहिलं अक्षर अ आत्मा. कोणाचा आत्मा दुखविता कामा नये, दुसऱ्याच्या अंतःकरणाला दुःख होईल असं स्फोटक बोलता कामा नये. आनंद प्राप्त करून देणारा आत्मा अविनाशी पद, ब्रह्मपद.
आप्पा.
एक ब्रह्म, अ म्हणजे आत्मा, अ म्हणजे आई, आईचा आत्मा ईश्वराचा आत्मा असतो, मातृदेवो भव. अ म्हणजे आत्मा, ईश्वराचा आत्मा. आईचा, आईच्या अंतःकरणाला, आईच्या हृदयाला स्फोटक वाणी वापरू नये, आईचं अंतःकरण हृदय विदीर्ण करता कामा नये, आईचं आईला दुःख देता कामा नये. आईचा आत्मा ईश्वराचा आत्मा असतो. अ म्हणजे अविनाशी पदाची प्राप्ती, ओं पहिला ओंकार, दुसरा अ अविनाशी पद, दुसरा अनुभव. अनुभव घेतला पाहिजे, शास्त्राचा, धर्माचा, स्वकर्तव्याचा अनुभव घेतला पाहिजे. अविनाशी पदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अ आ म्हणजे आईचा आत्मा, ईश्वराचा आत्मा, हे दोन अक्षर. प्रेमा, आईवर प्रेम करावं, आई वडिलांवर प्रेम करावं, स्वधर्मावर प्रेम करावं, स्वकर्तव्यावर प्रेम करावं, सिद्ध महायोगी पुरुषांवर चरणावर प्रेम करावं, नामस्मरणावर प्रेम करावं, हरिभक्तीवर प्रेम करावं, तीर्थावर प्रेम करावं, तपश्चर्येवर प्रेम करावं, स्व अनुभवावर प्रेम करावं आणि सर्वाभूती समदृष्टी असली पाहिजे. अ अ म्हणजे अविनाशी पद, अ म्हणजे अनुभव आणि आई म्हणजे ईश्वराचा आत्मा. पहिले दोन अक्षर आई वडिलांवर प्रेम करावं, आत्म्यावर करावं, दुसऱ्याच्या आत्म्यावर, स्वतःच्या आत्म्यावर, सर्वाच्या आत्म्यावर प्रेम करावं. आणि आई म्हणजे आई, आ म्हणजे आत्मा, आईचा आत्मा ईश्वराचा आत्मा असतो. हे पहिले दोन अक्षर बाराखडीचे. तिसरं अक्षर घराचा पाया म्हणजे दोन अक्षरावर अवलंबून असतो. आई वडिलांवर प्रेम केलं तर घरांचा छत, इमारतीचा पाया म्हणजे दोन अक्षर प्रेम. प्रेम जर असेल घरामध्ये, सदस्यांमध्ये, परिवारामध्ये प्रेमसूत्र जर असेल, एकमेकांविषयी परस्परांवर जर प्रेम असेल तर घराचा पाया म्हणजे प्रेम. दोन अक्षर.
पप्पा.
ई म्हणजे इमारत, वास्तूची इमारत प्रेमावर अवलंबून असते. घराच्यांचं सदस्यत्व, घर हे प्रेमाच्या सूत्राने बांधलेलं असावं. ई म्हणजे इमारत आणि ई म्हणजे इमानदारी, प्रामाणिकपणा. तिसरं अक्षर ई, ई म्हणजे इमारत आणि ई म्हणजे इमानदारी, ईवर रफारे. बाराखडीचे चार अक्षर चार संदेश देत असतात. पहिलं अक्षर आत्मा, अविनाशी पद, अहंकार गेला पाहिजे. दुसरं अक्षर अनुभव घेतला पाहिजे. अहंकार गेल्याशिवाय अनुभव मिळत नाही. अनुभव प्राप्त संपन्नता होण्यासाठी अहंकार गेला पाहिजे, अहंकार टाकला पाहिजे. जोपर्यंत अहंकार जात नाही तोपर्यंत परमात्म्याचं अस्तित्व सिद्ध होऊ शकणार नाही. आणि त्या अस्तित्वाचा अनुभव आत्म्याने घ्यायचा असतो. आत्मा परमात्मा एकच आहे. आत्म्याची ओळख झाल्याशिवाय परमात्म्याची ओळख होणार नाही. दुसऱ्याचा आत्मा तसा, आपला आत्मा तसा, दुसऱ्याचा आत्मा जाणला पाहिजे, ओळखला पाहिजे, कळला पाहिजे. या गोष्टीचा अनुभव आत्म्याने घेतला पाहिजे. आत्मा परमात्म्याची भेट, शिव परमात्म्याची भेट, शिव परमात्मा दोन्ही बैसुनी एका आसनी, एका आसनावर आत्मा आणि परमात्मा, हृदयस्थ परमात्मा. कोणाच्या हृदय भेदी हृदयाचा स्फोट करता कामा नये, आपला कोणाचा अंतःकरण दुखविता कामा नये. आपला अहंकार टाकून विनम्र भावनेने आपण बोललं पाहिजे. अविनाशी पदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. ऊ म्हणजे ऊर्जा, आईवडिलांच्या कृपा आशीर्वादाची चरणाची ऊर्जा, परमात्म्याची ऊर्जा. ई म्हणजे इमानदारी, ई म्हणजे इमारत आणि उ, अ आ ई उ, चार झा अक्षर झाले बारा खडीचे. पाचवा अक्षर उ, उ म्हणजे आईवडिलांच्या कृपा आशीर्वादाची ऊर्जा आणि उ म्हणजे उत्साह. उत्साहाने आईवडिलांच्या कृपा आशीर्वादाची ऊर्जा, भगवंताची ऊर्जा, परमात्म्याची ऊर्जा. पाचवा अक्षर उ आणि सहावा अक्षर ऊस म्हणजे ऊसाचा रस गोड असतो. आईवडिलांचा आशीर्वादाचा रस, ब्रह्मरस, परमात्म्याचा रस, परमानंदाचा रस. आईवडिलांच्या आज्ञेचं पालन करणे हे कन्यापुत्राचं काम आहे. पत्नीने पतीच्या आज्ञेचं उल्लंघन करता कामा नये. आज्ञे उत्साहाने आज्ञा घेऊन घरातून बाहेर पडलं पाहिजे, व्यवहार केले पाहिजेत, आईवडिलांचं त्रिकाल दर्शन केले पाहिजेत. आईची ऊर्जा, वडिलांची ऊर्जा, गुरूंची ऊर्जा, सद्गुरूंची ऊर्जा, ऋषीमुनी साधू सद सत्पुरुषांच्या आज्ञेची ऊर्जा आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि ते उत्साहाने घेतली पाहिजे. ऊसाचा रस जसा गोड असतो, मधुर असतो, आनंदकारक असतो, तसं आईवडिलांची ऊर्जा उत्साहाने, उत्कर्षाने, झाल्याशिवाय राहणार नाही, उत्कर्ष निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आईवडिलांची ऊर्जा, कृपेची ऊर्जा, आशीर्वादाची ऊर्जा, आईवडिलांचं कृपाछत्र घराला असले पाहिजे. कन्यापुत्राला कन्येला सासू सासऱ्यांचं कृपाछत्र असलं पाहिजे. सासू सासऱ्यांचे आशीर्वाद असले पाहिजेत परिवाराला. कन्या कन्येला सासरी आईवडिलांचं कृपाछत्र असलं पाहिजे आणि मुलांना आईवडिलांच्या कृपाआशीर्वादाचं छत्र असलं पाहिजे, प्रेमसूत्र असलं पाहिजे. सासू सासरे आईवडिलांप्रमाणेच असतात. कन्येला सासू सासरे असल्याशिवाय, कृपाछत्र असल्याशिवाय व्यवहार करू नये. लग्न कार्याशिवाय विवाह जोडू नये. उ म्हणजे उत्साह, उ म्हणजे ऊर्जा आणि उ म्हणजे उसाचा ब्रह्मरस. हे सहा अक्षर बारा खडीचे सहा अक्षर अ आ इ ई उ आणि उ, उ आणि ऊर्जा, दोन उ, सहा अक्षर बारा खडीचे आहेत. हे आपल्या जीवनाच्या ह्या बारा अक्षरांचा जर विचार केले, बारा अक्षर काय सांगतात, जीवनाला काय संदेश देत असतात, याचा प्रत्येकाने विचार केला तर जीवनाची दिवाळी झाल्याशिवाय राहणार नाही. आनंदाचं मूळ म्हणजे आपलं कर्तव्य, आपली ऊर्जा घेतली पाहिजे. आईवडिलांच्या आज्ञेचं पालन केले पाहिजे. साधू संत ऋषी मुनींच्या आज्ञेचं, सद्गुरुदेवांच्या आज्ञेचं, पत्नीने पतीच्या आज्ञेचं, कन्येने सासू सासऱ्यांच्या वडील थोरा मोठ्यांच्या आज्ञेचं उल्लंघन करता कामा नये. आज्ञेचं पालन केलं पाहिजे आणि ते उत्साहाने केलं पाहिजे आणि अनुभव घेतला पाहिजे. अ म्हणजे अनुभव, अ म्हणजे ओंकार प्रणव, एकाक्षरम ब्रह्म, आपल्या जीवनाचा ब्रह्म, परब्रह्माची प्राप्ती, आनंदाची प्राप्ती आणि आयुष्यभर अखंड ग्रस्ताश्रमाच्या आनंदाच्या दिवाळीचं मूळ कारण म्हणजे अ म्हणजे अविनाशी ब्रह्म ओंकार. मौन मौनम सर्वार्थ साधनम प्रणव हे महाप्रलय समयासी सप्तार्णवे मिळणी जैसी तैसा श्वासोश्वासासी बैसलास ईश्वर. सूर्य आदिष्टिले प्राची जगा राणीमध्ये प्रकाशाची योग्य आहे दिवाळी निरंतर. योग्यांची दिवाळी म्हणजे विश्वाचं कल्याण, आईवडिलांची दिवाळी म्हणजे मुला कन्यापुत्रांचं कल्याण, सासू सासऱ्यांची दिवाळी म्हणजे सुन कन्या सुनबाईचं कल्याण, सासरचं कल्याण. मुलगा वंशाचा दिवा आहे पण कन्या दोन कुळाचा उद्धार करते. मुलगा आईवडिलांचा उद्धार करतो तर कन्या दोन्ही कुळांचं एकत्रीकरण, एकत्रितपणे ऐक्यभाव पाहिजे. दोन्ही कुळाचा बेचाळीस कुळाचा उद्धार कन्या सासरी करीत असते. म्हणून कन्येने सुद्धा सासू सासऱ्यांना देव मानून, आईवडील मानून त्यांच्याशी व्यवहार केले पाहिजे. नीती धर्माचं पालन केलं पाहिजे. आपल्या जीवनाची दिवाळी झाल्याशिवाय राहणार नाही. योग्य पाहे दिवाळी निरंतर.
बाप्पा.
ज्ञानाच्या प्रवेशवे जयाची मती नेई पावे तो हात धरणी शिवे परतत्वाते. परमानंदाची दिवाळी, योग्यांची दिवाळी, आपल्या जीवनाची दिवाळी होण्यासाठी अश्विन शुद्ध अमावस्या, अश्विन कृष्ण अमावस्या, दीपावली एकवीस ऑक्टोबर दोन हजार इसवी सन दोन हजार पंचवीस साल, शालिवान स्वस्ती श्री मनरूप शालिवान शके एकोणीसशे सत्तेचाळीस इसवी सन दोन हजार वीस पंचवीस सालची दिवाळी, दोन हजार पंचवीस सालची दिवाळी मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साली दीपावली लक्ष्मीपूजन आहे. सायंकाळी गोरज शुभ मुहूर्तावर दीपावली लक्ष्मीपूजन संपन्न करावं. शुभ मुहूर्त आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत गोरज मुहूर्तावर दीपावलीचं लक्ष्मीपूजन. दिवस आनंदाचा आहे. योग्यांची दिवाळी म्हणजे योग साधना, भक्ती साधना, नामस्मरण साधना. तर जन्ममरणाच्या चक्रातून सुटका करून घेण्यासाठी योगी सिद्ध महायोगी पुरुष योग साधना करीत असतात. आपण नामस्मरण केले पाहिजेत. सर्व आनंदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सर्वांसाठी ही दोन हजार पंचवीस इसवी सन दोन हजार पंचवीस सालची मंगळवारची एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सालची दिवाळी निमित्त मंगलकारक शुभाशीर्वाद, गणपती उत्सवाच्या मंगलकारक शुभाशीर्वाद, मंगल सर्वांच्या जीवनामध्ये मंगल शुभ घटनेचा वर्षाव हो. उत्साह आनंदाची दिवाळी, भरभराटीची, यशाची, सुखाची, ब्रह्मानंदाची, परमानंदाची दिवाळी निमित्त मंगलकारक शुभाशीर्वाद. अखंड कल्याण होईल. उजळले भाग्याचा अवघी चिंता वारली, संत दर्शनिया लाभ पद्मनाभ जोडीला, संपुष्ट हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. उजळले भाग्याचा अवघी चिंता वारली, आपलं भाग्य उजळून निघावं. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. आपल्या आनंदाची दिवाळी सर्वांना मंगलकारक शुभेच्छा, मंगलकारक शुभाशीर्वाद. सर्वांचं विश्वातील सर्व साधक मुमुक्षु साधक भक्तांचं विश्वातील दुःख जी दुःखी जीवांना सुख शांती देण्याचं आपलं सर्वांचं कर्तव्य. क्षमाशील अंतःकरणाने आपण सर्वांनी आनंदाची दिवाळी करूया, सिद्ध महापुरुषांची सेवा करूया. सर्वाभूती दया साधू म्हणावे ऐसिया, जग ब्रह्मरूप जाणे हेची साधूचे लक्षणन. सर्वाभूती समदृष्टी तोची साधू ये सृष्टी, एका जनार्दनी संत नित्य साधी आत्महित. आत्मानंदाची ब्रह्मानंदाची आनंदाची दिवाळी आपल्या सर्वांना प्राप्त हो. आनंदी आनंद सर्व भक्तांच्या मनोकामना, सृष्टीतील सर्व विश्वातील सर्व भूतमात्रांना आनंदाच्या दिवाळीचा अनुभव प्राप्त हो, ऊर्जा मिळो, सुख शांती समृद्धी ऐश्वर्याची धनलक्ष्मीचा वर्षा हो, लक्ष्मीनारायणाचा कृपेचा वर्षा हो, साधू संत ऋषीमुनी महात्म्यांचा कृपाशीर्वाद प्राप्त हो. मंगल कामना करून आपल्या वाणीला पूर्ण विराम देत आहे. अखंड कल्याण होईल. श्री गुरुचरणार्पितमस्तु. ओम शांती शांती शांती. श्री गुरुचरणार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री कृष्णार्पणमस्तु. ओम शांती शांती शांती. हरी राम.